पुण्यामध्ये ठाकरे गटाचं आंदोलन सुरू आहे, थेट जातोय. पुण्यामध्ये ठाकरे गटाचं आंदोलन सुरू आहे. महागाईच्या विरोधात हे आंदोलन करण्यात येत आहे. गॅस दरवाढी विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. ठाकरे गटाकडून हे आंदोलन सुरू आहे. गॅसच्या, सीएनजीच्या, एलपीजीच्या दरामध्ये वाढ झालेली आहे आणि या दरवाढी विरोधात हे आंदोलन करण्यात येत आहे. गॅस दरवाढी विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. महागाईचा भडका उडालेला आहे आणि त्यामुळे इथे महिला बसून आंदोलन करत आहेत आणि या ठिकाणी त्या जेवण करताना, चपात्या भाजताना आपल्याला दिसत आहेत आणि यावेळी काही सिलेंडर देखील महिलांनी सोबत ठेवलेले आहेत आणि अशा पद्धतीचे हे अनोखं आंदोलन पुण्यामध्ये करण्यात येत आहे. ठाकरे गटाचं हे आंदोलन आहे. गॅस दरवाढ जी झालेली आहे त्या विरोधात हे आंदोलन करण्यात येत आहे. महागाईचा भडका उडालेला आहे आणि त्या विरोधात ठाकरे गटाकडून हे आंदोलन करण्यात येत आहे. रस्त्यावरती चूल पेटवून आंदोलन केलं जात आहे. ठाकरे गटाकडून हे आंदोलन करण्यात येत आहे. सीएनजी तसेच एलपीजी या दरामध्ये वाढ झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एलपीजीच्या दरामध्ये वाढ झाल्यामुळे, गॅस दरवाढीमध्ये वाढ झाल्यामुळे महिलांना त्याचा फटका बसतो आहे आणि त्याचमुळे गॅस सिलेंडरच्या वाढत्या दराविरोधात ठाकरे गटाकडून हे आंदोलन केलं जात आहे. यावेळी आपण पाहतोय रस्त्यावरती चूल पेटवून हे आंदोलन करण्यात येत आहे. काही महिलांनी सिलेंडर देखील आपल्या सोबत ठेवलेले आहेत आणि असं प्रतिकात्मक आंदोलन हे करण्यात येत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, ठाकरे गटाचं हे गॅस दरवाढी विरोधात आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे, नेमक्या काय मागण्या करण्यात येत आहेत?
खरं तर मागील काही दिवसांपासून एल पी जीचे दर वाढलेले आहेत. घरगुती गॅस सिलेंडरची किंमत जवळपास पन्नास रुपयांनी जी आहे ती वाढलेली आहे आणि या सगळ्याच्या विरोधात केंद्र सरकारचा निषेध जो आहे तो या सगळ्या आंदोलकांकडून केला जातोय. पुण्यातील फडके हाऊसच्या चौकामध्ये जे आहे ते ठाकरेंची शिवसेना कमालीची आक्रमक झालेली आहे. त्यांनी गॅस आणून या ठिकाणी आंदोलन केलं जातंय, प्रतिकात्मक आंदोलन केलं जातंय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस Congress चं सरकार होतं त्यावेळेस पाचशे रुपयाला गॅस सिलेंडर मिळत होता आणि त्यावेळेस स्मृती इराणी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महागाई विरोधात आंदोलन केली होती आणि या सगळ्या आंदोलनामध्ये आजच्या आंदोलनामध्ये स्मृती इराणी यांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी जी आहे ते केल्या जात आहेत.
हम्म
महागाई की राणी स्मृती इराणी कहा है अशा प्रकारची घोषणाबाजी जी आहे ती या सगळ्या आंदोलकांकडून केली जाते. त्यामुळे हे प्रतिकात्मक आंदोलन केलं जातंय. गॅस सिलेंडरची दरवाढ जी झालेली आहे, सीएनजीची भाववाढ झालेली आहे, या सगळ्याचा निषेध जो आहे, केंद्र सरकारचा निषेध जो आहे तो या सगळ्या आंदोलकांकडून व्यक्त केला जातोय.
हम्म
पुण्यातील ठाकरेंची शिवसेना यासाठी कमालीची आक्रमक पाहायला मिळते.
हम्म.
शहराध्यक्ष संजय मोरे असतील, गजानन थरकुडे असतील आणि इतर स्थानिक पदाधिकारी जे आहेत ते पुण्यातील मध्यवर्ती भाग हा कसबा पेठ भाग आहे आणि या मध्यवर्ती भागातील फडके हाऊस चौकामध्ये जे आहे ते हे सगळं आंदोलन या सगळ्या कार्यकर्त्यांकडून जे आहे ते केलं जात आहे.
हम्म.
त्यामुळे आगामी काळामध्ये जर का अशाच प्रकारचं चित्र जर का पाहायला मिळालं, पेट्रोल डिझेलवरती भाववाढ जर इथून पुढच्या काळामध्ये झाली तर याहून पेक्षा कमालीची आक्रमकता या विरोधकांकडून घेतली जाऊ शकते.
हम्म.
ज्या पद्धतीने एलपीजीचे पन्नास रुपयांनी गॅस सिलेंडर वाढल्यानंतरचे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. काल देखील Congress ने अशा प्रकारचं आंदोलन पुण्यामध्ये केलेलं होतं आणि आज शिवसेना देखील रस्त्यावरती उतरलेली आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये या सगळ्या महागाईला किंवा पेट्रोल डिझेल दर जे जर का ते नियंत्रणामध्ये नाही राहिले तर अशाच प्रकारचे आंदोलनं जी आहेत ती विरोधकांकडून भविष्य काळामध्ये केली जाऊ शकतात.
अगदीच रोहन, मात्र हे आंदोलन यांचं कधीपर्यंत सुरू असणार आहे या संदर्भात त्यांनी काही सांगितलंय का?
पोलिसांची परमिशन त्यांनी साधारणतः साडे दहा वाजता आंदोलन सुरू करण्याची घेतली होती. एक तास आम्ही हे आंदोलन करेल असं प्रकारचं सांगितलेलं होतं.
हम्म. हम्म.
साधारणतः अकरा वाजता या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. साडे अकरा पावणे बारा वाजेपर्यंत हे आंदोलन अशा प्रकारचं सुरू राहण्याचं चित्र पाहायला मिळतंय.
हम्म.
पोलिसांनी देखील बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी पुरेपूर ठेवलेला आहे, कारण का हा सगळा कसबा जो आहे तो बालेकिल्ला भाजपचा मानला जातो. भाजपच्या अनेक नेत्यांचं ऑफिस याच परिसरामध्ये आहे. अगदी माजी मंत्री असणारे पुण्यातील ज्येष्ठ नेते जे भाजपचे होते ते गिरीश बापट त्यांचं देखील कार्यालय तिथं अजूनही सुरू आहे आणि त्या सगळ्या आसपास या सगळ्या परिसरामध्ये हे आंदोलन होतंय.
हम्म.
त्यामुळे पोलिसांनी देखील सगळी खात्री बाळगलेली आहे, सगळ्या जबाबदारी ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे साधारणतः एक तासभर हे आंदोलन अजून अशा प्रकारचं सुरू राहिल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळू शकतं.
अगदीच या आंदोलनाकडे तुमचं लक्ष असेलच रोहन, तुर्तास धन्यवाद. तर आपण पाहतोय ठाकरे गटाचं हे गॅस दरवाढी विरोधात आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे. साधारण एक तासभर हे आंदोलन सुरू राहणार आहे. महागाईचा भडका उडालेला आहे आणि त्यामुळे हे आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येतं. रस्त्यावरती चूल पेटवून आंदोलन केलं जात आहे आणि यावेळी स्मृती इराणी यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात येते आहे, कारण स्मृती इराणी यांनी Congress च्या कार्यकाळामध्ये अशाच पद्धतीचं आंदोलन केलं होतं आणि त्यामुळे त्यांचा निषेधही या ठिकाणी व्यक्त केला जातोय. गॅस सिलेंडरचे दर वाढलेले आहेत आणि त्यामुळे ठाकरे गटाकडून हे आंदोलन करण्यात येत आहे.